नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मागच्याच मैदानामध्ये आपल्या सर्जाने जोरदार असा एक नंबर करून कमबॅक केला आहे. तर आता सर्वांनाच उत्सुकता होती की sarja कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार. उद्या म्हणजे जे नागठाणे येथे होणार आहे पुसेगावनंतर जे 2 नंबरचे हिंदकेसरी मैदान ज्या मैदानाला मानले जाते असे नागठाणे मैदान, रामरथ उत्सवनिमित्त हे मैदान दरवर्षी पारंपरिक असे मैदान भरत असते. तर मित्रांनो, सर्वांचाच प्रश्न होता की या मैदानाला ranjitsir निंबाळकर यांचा sarja किंवा सुंदर येणार आहे का? मित्रांनो, या मैदानासाठी ranjitsir निंबाळकर यांचा सुंदर येणार नाही. पण मित्रांनो, sarja उद्या नागठाणे मैदानासाठी 100% मित्रांनो येणार आहे. उद्या sarja आपल्याला नागठाणे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा अजून तरी काही निश्चित नाही, पण आपल्याला माहिती झाल्यास आपल्या चॅनेलवर मी लगेच अपलोड करेन. आणि लवकर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकन आहे ते देखील ऑन करा. धन्यवाद.